आपण 86-032ची लागण 1/7/2024 साली केलेली आहे. सध्या आपण किती कांड्या आहे हा ऊस बघू, याच्या कांड्या मोजू. बऱ्यापैकी ऊसाची जाडी कांड्या आहेत. ऊस वाऱ्याने आपला पडलेला आहे. तुम्हाला मी आता याच्या कांड्या मोजून दाखवतो. जाडी सुद्धा बघू शकता तुम्ही आपल्या ऊसाची बऱ्यापैकी चांगली आहे. पातात काढून घेतो मग त्यामुळे तुम्हाला दिसेल की किती कांड्या उपला ऊस आहे. इथून मोजू आपण 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 आणि वरती एक 26 असा उसाव कांडा आहे. बऱ्यापैकी तुम्ही सगळ्याची जाडी बघू शकता. जाडी आपल्या ऊसाची चांगली आहे आणि ऊस आपला लोळा आहे. सगळीकडे एकसारखा ऊस आहे. तरी अजून तुम्हाला एका जागेवर मी कांड्या मोजून दाखवतो. मित्रांनो, आता तुम्हाला दुसऱ्या जागेवर दाखवतो. इथे 1, हे 2, हा 3 4 5 6 7 8, हा 9 10 11, हा 12, हा 13, हा 14, हा 15, हा 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27, वर एक आहे 28, 28 कांड्या आहे. हा ऊस पूर्ण जमीन लागून आहे, हा पडलेला आहे ऊस. आणि तुम्ही आता जे वॉटर सूट निघत आहेत, जे आधी निघलेले आहेत त्याची साईज सुद्धा बघू शकता. जे आधी निघलेले वॉटर सूट आहेत आणि आता पुन्हा वॉटर सूट निघत आहेत, त्याची सुद्धा जाडी चांगली आहे. हाताच्या मनगटा एवढी जाडी आहे. बऱ्याच जागा अजून वॉटर सूट निघत आहेत. तुम्हाला वॉटर सूट दाखवतो अजून मी, बऱ्याच जागा निघत आहेत ते आधी निघालेले आहेत.